समस्त राजस्थानी मारवाडी समाजातर्फे श्री खाटूश्याम जन्मोत्सवात भजन संध्येचं आयोजन. खाटूश्याम भजन संध्येत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव यांची उपस्थिती. दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी हारे का सहारा बाबा श्याम हमारा खाटूश्याम बाबा यांच्या जन्मोत्सवाचं औचित्य साधून नवापूर येथील समस्त राजस्थानी मारवाडी समाजातर्फे श्री खाटूश्याम बाबा भजन संध्येचं नवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आयोजन करण्यात आलं. यावेळी खाटूश्याम बाबांनी भजने गाणारे आशिष सोलंकी सुरत, नम्रता कारवा मुंबई या कलाकारांनी श्री खाटूश्याम संध्या कार्यक्रमात भक्तिमय भजन सादर केले. हारे का सहारा बाबा श्याम हमारा श्री खाटूवाले श्याम यांच्या जन्मोत्सव अत्यंत आनंदमयी व उत्साहाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेच्या माजी सभापती संगीताताई भरत गावित, आमदार शिरीषकुमार नाईक, नवापूर नगर परिषदेचे राष्ट्रवादी कांग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव, माजी नगरसेवक नगराळे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, माजी उपनगराध्यक्ष विश्वास बडोगे, प्राध्यापक दीपक जयस्वाल, शंकर दर्जी, विक्की मोटवाणी, धर्मेश शेठ अग्रवाल, भरत शर्मा, पारस अग्रवाल, धर्मेश अग्रवाल, विजुताई अग्रवाल, ध्रुवेश अग्रवाल, विजय शेठ अग्रवाल, विजू सैन, अरुण शेठ अग्रवाल, अंकित अग्रवाल, अमित अग्रवाल आदींसह राजस्थानी मारवाडी महिला मंडळाच्या सदस्या, आबालवृद्ध, तरुण तरुणी यांच्यासह विसरवाडी, खांडबारा, चिंचपाडा येथील राजस्थानी मारवाडी समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.